ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांची चाल बदलणे म्हणजेच ग्रहांचे गोचर या गोष्टीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. ग्रहांचे गोचर 12 राशींवर शुभ अशुभ परिणाम करतात. ग्रहांचे गोचर काही राशींसाठी अत्यंत सकारात्मक असते, तर काही राशींना त्याचे प्रतिकूल परिणाम भोगावे लागतात. या वर्षाच्या फेब्रुवारी महिन्यात म्हणजेच 1 फेब्रुवारीपासून बुध ग्रह आपली चाल बदलणार आहे. या दिवशी बुध मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. बुधाची ही चाल काही राशींसाठी अतिशय चांगली अशी असेल. आता आपण पाहणार आहोत बुधाचे राशी परिवर्तन कोणत्या राशीसाठी उत्तम असेल. बुधाचे राशी परिवर्तन मेष या राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकेल. मेष राशीच्या लोकांना हितशत्रूंच्या कारवायांनी यापूर्वी हैराण केलं असेल तर आता मात्र त्यांचे शत्रू त्यांच्यासमोर गुडघे टेकतील. तुम्ही तुमच्या शत्रूंना नामोहरम करू शकाल. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला उत्कृष्ट यश मिळू शकेल, मात्र त्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता राहील. आपल्या भागीदाराबरोबर तुमचे संबंध आता सुधारतील, मग तो व्यावसायिक भागीदार असो किंवा वैवाहिक जीवनातील भागीदार असो. या काळामध्ये बुधाचे गोचर झाल्यामुळे मेष राशीच्या लोकांना उत्तम धनलाभ होण्याचे योग आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य तुम्हाला चांगले सहकार्य करतील आणि त्यामुळे तुम्हाला मानसिक प्रसन्नता लाभेल. बुधाचे गोचर हे मिथुन राशीच्या लोकांसाठी सुद्धा अत्यंत शुभ असे असेल. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपण नवनवीन विक्रम करू शकाल. व्यवसायातील लोकांना यामुळे उत्तम नफा मिळू शकेल. आर्थिक प्राप्ती झाल्याने आपण आपल्या भौतिक सुविधामध्ये वाढ करू शकता. तसेच तुम्हाला सहलीला जाण्याचे सुद्धा योग येऊ शकतील. अगदी परदेशात जाण्याचे सुद्धा योग येतील. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्यांपासून सुटका मिळेल. त्यामुळे तुम्ही मनासारखा खर्च करू शकाल. बुधाचे गोचर कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा अतिशय उत्तम असे असेल. आपल्या मान आणि सन्मानामध्ये या काळात चांगली वाढ होईल. समाजातील लोक आणि तुमचे सहकारी तुम्हाला मान देतील. तुमच्या विचारांचे महत्त्व वाढेल. आपल्या कुटुंबासमवेत तुम्ही चांगला वेळ घालवू शकता. वैवाहिक जीवन अतिशय सुखद असे असेल. बुधाचे गोचर तुम्हाला सर्व समस्यांमधून मुक्ती देईल. विशेष म्हणजे बुधाचे गोचर तुम्हाला शुभ आरोग्यदायी असेल. त्यामुळे आरोग्याच्या समस्या संपुष्टात येतील. सिंह राशीच्या लोकांसाठी सुद्धा बुधाचे गोचर अत्यंत शुभ असेल. या काळामध्ये या गोचरामुळे आपण वाहन किंवा जमीन, मालमत्ता यासारख्या गोष्टी खरेदी करू शकता. जर आपण जमिनीसारख्या मालमत्तेमध्ये गुंतवणूक केली तर त्यामधून तुम्हाला उत्तम फायदे होऊ शकतील. या काळामध्ये तुमचा धार्मिक कार्याकडे ओढा राहील आणि आध्यात्मिक जीवनाचा लाभ घेऊ शकाल. तुमचे भागीदार तुमच्याशी व्यवस्थित वागतील आणि भागीदारीमधून तुम्ही उत्तम पैसा मिळवू शकता. बुधाचे गोचर तुमच्या वैवाहिक समस्या दूर करून तुम्हाला सुखद वैवाहिक जीवनाचा लाभ करून देतील. मात्र या काळामध्ये तुम्ही काही गोष्टी कटाक्षाने पाळल्या पाहिजेत. त्या म्हणजे वाहन चालवताना खबरदारी घेणे किंवा वाहनांपासून दूर राहणे तुमच्यासाठी हिताचे ठरेल. सिंह राशीच्या लोकांचा आक्रमक स्वभाव भांडणास कारणीभूत ठरत होता. मात्र बुधाचे गोचर तुमचा स्वभाव मवाळ बनवेल आणि त्यामुळे इतरांशी तुमचे वागणे व्यवस्थित होऊन तुम्ही इतरांशी चांगल्या पद्धतीने वागून त्यांना आपलेसे करू शकाल.